रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला प्रोडक्ट शेअर कसे करायचे आहे हे आपण पाहूया. त्यासाठी वावर ॲप्लिकेशन ओपन करून ॲग्रोबीज ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वावर मित्र सहेली सुरू ठेवा यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर गॉट इटवर क्लिक करून मेगा ग्रुप डील्स हा ऑप्शन येणार. या ठिकाणी तीन डील्स चालू आहे, तिन्ही डील्स आपण पाहू शकता. त्यानंतर ग्रुप डील्सवर क्लिक करून या ठिकाणी आपल्याला सर्व जानकारी येथे मिळणार, जसे आपले कॉईन्स, किती लोकांनी आपल्या लिंकवर क्लिक केलं आहे, या प्रोडक्टवर किती इन्सेंटिव्ह आहे व त्याचा फायदा, आपला फायदा व आपले जे ग्रुप सदस्य आहे त्यांचा काय लाभ होणार, ही जानकारी येथे दिलेली आहे. त्यानंतर खाली दिलेल्या शेअर करा आणि कमवा यावर क्लिक करून व्हॉट्सअप ॲप्लिकेशन सिलेक्ट करून ज्या कॉन्टॅक्टवर सेंड करायचं आहे त्यावर क्लिक करून लिंक सेंड करायची आहे. त्यानंतर वावर ॲपमध्ये परत येऊन डॅशबोर्डवर क्लिक करायचे आहे. डॅशबोर्डमध्ये आपली लिंकवर क्लिक करून किती लोकांनी परचेस केलं आहे, एकूण आपले क्लिक्स किती आहे, किती प्रोडक्ट्स आपण शेअर केले आहे, किती कमाई झाली आहे. जसेही आपण दिलेली लिंकवर कोणी क्लिक करणार तर तेव्हाच ते आपल्या ग्रुपमध्ये ॲड होऊन जाणार आणि आपल्या सेंड केलेल्या लिंकवर कोणी खरेदी करणार तर त्याची किती रुपयाची खरेदी केली आणि त्यामधून किती इन्सेंटिव्ह आपल्याला मिळाले हे सर्व काही आपण या डॅशबोर्डवर पाहू शकतात. राईट साईडला वॉलेट या सिम्बॉलवर क्लिक करून आपण आपली कमाई बांधू शकतात. किती कॉईन्स आहे, त्याची किती किंमत आहे आणि कॉईन्स रिडीम करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करून आपण आपला रिडीम्शन पण घेऊ शकतात.